BhandarajBudruk येथे सार्वजनिक मालमत्ता आणि दलित वस्तीकडे जाणाऱ्या शासकीय रस्त्यावर अनधिकृत ताबा असल्याच्या आरोपावरून ग्रामस्थांसह महिलांनी उपोषणाला सुरुवात केली. वंचित बहुजन आघाडीचे सम्राट तायडे यांच्या नेतृत्वाखाली गावकऱ्यांनी ग्रामपंचायत आणि पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. BhandarajBudruk गावात शासकीय मालमत्तेवरील अतिक्रमणाचा प्रश्न चांगलाच चिघळला आहे. दलित वस्तीकडे जाणारा 2019-2020 मध्ये तयार झालेला मुख्य रस्ता, 1995 पासून कार्यरत सार्वजनिक हातपंप आणि रमाई परसबाग या सर्व जागांवर अनधिकृत ताबा बसवल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सम्राट दिलीप तायडे आणि शेकडो महिला व ग्रामस्थ सोमवार 1 डिसेंबर पासून थंडीत उपोषणाला बसले आहेत. ग्रामस्थांचा आरोप आहे की राष्ट्रपाल इंगळे या व्यक्तीने सलग 3 वर्षे सार्वजनिक जागा बळकावत आता सिमेंट, वीट आणि लोखंडाचे पक्के बांधकाम उभारून ताबा मजबूत केला आहे. विशेष म्हणजे जल जीवन मिशनच्या बोअरवेलचा प्रवेशही रोखण्यात आल्याने गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्याचा तीव्र टंचाईचा सामना करावा लागतोय. या अतिक्रमणामुळे रस्ता अरुंद झाल्याने वाहतूकही ठप्प होण्याची वेळ आली आहे. गावकऱ्यांनी ग्रामपंचायत सचिवांकडे, पोलीस स्टेशनमध्ये आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून तातडीने अतिक्रमण हटवण्याची मागणी केली आहे. संजय इंगळे, नरेंद्र सुरवाडे, किशोर सुरवाडे, प्रतीक इंगळे आणि ललिता अवसरमोल यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपोषणात सहभागी आहेत. ग्रामीण भागातील मूलभूत सुविधा आणि शासकीय संपत्ती राखण्याच्या मागणीला न्याय मिळणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.